श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. चातुर्मासात येणारे सगळे सण वैशिष्ट्यपूर्ण असतात, त्यामागे कथाही रोचक असतात. Shravan वद्य पंचमीला Nagpanchmi साजरी केली जाते. यंदा 9 ऑगस्ट रोजी Nagpanchmi साजरी केली जाईल. नागपंचमीला चिरणे, तळणे, भाजणे या क्रिया टाळण्यामागे काय आहे मूळ संकल्पना, तर आपण आज या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. Nagpanchmi अगदी आपण बालपणापासून एक गोष्ट ऐकत आलो आहोत, ती म्हणजे या दिवशी काहीही चिरू नये, कापू नये, तळू नये, चुलीवर तवा ठेवून काही भाजू नये, कोणाची हिंसा करू नये, जमीन खणू नये. पावसाळ्यात ही सगळी ठिकाणे नाग, साप यांची विश्रांतीस्थाने असतात. अनावधानाने आपल्याकडून त्यांना इजा होऊ नये म्हणून सावधगिरी बाळगण्याच्या दृष्टीने हा नियम आखलेला आहे. ही सावधगिरी पावसाळा संपेपर्यंत बाळगायची असते. त्या दिवशी जशी शेतकामाला सुट्टी तशीच गृहिणीलाही रोजच्या रांधा वाढा उष्टी काढा या कामातून सुट्टी देण्याच्या हेतूने भाजू चिरू नये असा नियम केला असावा. ती स्वतःसाठी सुट्टी कधीच घेत नाही, अशा निमित्ताने तिला थोडा आराम हा त्यामागील मूळ हेतू असावा. त्याला जोड दिली जाते पौराणिक कथेची. ती कथा आपण ऐकूयात. एकदा एक शेतकरी जमीन नांगरत असताना त्याच्या नांगराचा फाळ नागाच्या बिळात घुसला. त्यामुळे त्या बिळातील नागाची पिल्ले चिरडून मेली. बाहेरून आलेल्या नागिनीला आपली पिल्ले मेल्याचे पाहून खूप राग आला. त्या रागाच्या भरात तिने शेतकऱ्याला त्याच्या बायको मुलांसह दंश करून मारले. त्या शेतकऱ्याची एक लग्न झालेली मुलगी होती. शेवटी तिला देखील दंश करून मारण्यासाठी नागिन तिच्या गावी तिच्या घरी पोहोचली. त्यावेळी ती मुलगी पाटावर चंदनगंधने काढलेल्या नागाच्या चित्राची पूजा करण्यात दंग होती. मनोभावे पूजा करून तिने दूध लाह्यांचा नैवेद्य पूजेतल्या नागाला दाखवला. तिची ती भक्ती पाहून नागिनीचा राग शांत झाला. ती स्वतः ते दूध प्यायली. तिने त्या मुलीवर प्रसन्न होऊन तिच्या आई वडिलांना आणि भावंडांना पुन्हा जिवंत केले. नागपंचमीच्या भावाचा उपवास आपण करतो.
एका सावकाराला 7 मुलगे होते. त्यापैकी धाकट्या मुलाच्या पत्नीला भाऊ नव्हता. एकदा तिने एका सापाला मरताना वाचवले. त्यावेळी त्या सापाने तिला तिने मागितले तेवढे धन दिले. त्यामुळे ती अधिक सुखी समृद्ध जीवन जगू लागली. या कथेवरून आपणाला कळते की आपली संस्कृती प्रत्येक जीवाचा आदर करायला शिकवते. यासाठीच Nagpanchmi च्या दिवशी चिरणे, भाजणे, तळणे, खोदणे ही कामे टाळली जातात. तरी देखील हा सण असल्यामुळे मोदक, पुरणपोळी, दिंड, पातोळ्या यासारखे पदार्थ त्या दिवशी किंवा आदल्या दिवशी करूनच त्याचा नैवेद्य दाखवला जातो. गावातच नाही तर शहरी भागातही पावसाळ्यात सापांचे दर्शन होते. परंतु सर्पमित्रांमुळे त्यांचे भय न वाटता त्यांना पकडून सुरक्षित स्थळी मार्गस्थ करण्याबाबत पुरेशी समाजजागृती झालेली आहे. या निमित्ताने पाटावरील रांगोळीच्या नागपूजेबरोबर खऱ्याखुऱ्या नागांचे प्राण वाचवणाऱ्या सर्पमित्रांना गोड खाऊ घातले तर या सणाचा व्यापक दृष्टिकोन सार्थकी लागू शकेल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ आवडतात ते कमेंट करून नक्की सांगा.